आम्हाला अडवलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दारात उपोषणाला बसणार मनोज जरांगे आमरण उपोषण होणार त्यावर आम्ही ठाम आहोत परवानगी सुद्धा मिळणार नाही शांततेत आंदोलन करणार परवानगी नाही मिळाली तरी तिथे आंदोलन होणार आम्ही मराठ्यांना आवाहन केलेलं आहे सगळ्यांनी सोबत येऊन साथ द्या तुम्ही गाड्या अडवू शकत नाही अडवल्या तर आम्ही बघू जरासा प्रकार घडला तर आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दारात उपोषणाला बसणार नोंदी शोधून लवकरात लवकर आरक्षण द्यावं आम्हाला आरक्षण द्या दिलं तर आम्ही मुंबईत येणार नाही सगळ्यांना उपोषण करण्याचा अधिकार आहे दिवस कितीही लागू आम्ही ठाम आम्ही मुंबईत येणारच आम्ही संयमी नसतो तर सरकारला वेळ दिला नसता बोलू शकतो अरे आहे ना ते जवळचे तवा बघू काय म्हणले तर देसाई साहेब परंतु आम्ही मुंबईला येणार आणि संयमी शांत आहेत आम्ही संयम नसतं तर सहा महिने वेळ सरकारला आम्ही दिलाच नसतं संयमाचे पात्र मुंबईला यायला आता मराठाच्या घरातला योग्य थांबू शकत नाही अख्ख्या घरातल्या मराठ्यांनी तयारी सुरू केल्यात स्वतःच्या पोराला नाही द्यायचं म्हणलं घरी बसून काय करणार लोकं घरी नाही बसत घरी बसले पोराचं वाटलं झालं मराठे पडले बाहेर मराठे पडलेच बाहेर काहींच्या अर्धवट तयार आहेत काहींच्या पुऱ्या होत्यान आता आणखीन दिवस आता देत तुम्ही बघा तयारी तर बघा कशी होती कुठलं मैदान निश्चित होऊ शकेल म्हणजे काही निरोप तुमच्या शिष्टमंडळाचा काही निरोप आला म्हणजे कुठं करण्याची तुमची तरी इच्छा आहे शिवाजी पार्क रोड तसं पाहिलं तर मुंबईतले सगळेच ग्राउंड लागणार आहेत आम्हाला जवळपास सगळेच कारण आता एवढा दोन तीन कोटी समाज बसायचा आहे हे चॅलेंज आहे सरकारची जबाबदारी आम्हाला व्यवस्था करून द्यावी नाही दिली तर आम्हाला तर बसावंच लागणार आहे आणि बसणार आहेत जरंजी पाटील ज्याप्रमाणे तुम्ही मुंबईकडे जाणार आहेत वीस किंवा सव्वीस जानेवारी रोजी त्याचप्रमाणे किसान युनियन देखील देशभर असंच करणार आहे काय वाटतं हा योगायोग आहे की अस, असंतोषातून उकळलेली रणनीती म्हणायला लागलेला नाही आता कोणत्या दिवशी पोचतो हे हे, हे सांगता येणार नाही वीसला मात्र गाव सोडणार आहेत लोकांची फजिती हां किसान युनियन पण असंच करणार आहे आता त्यांचं मला माहीत नाही ना ज्यांचं अधिकृत माहिती घेतो मी ते काय करणार आहेत काय नाही अधिकृत माहिती नाही त्याच्यावर बोलू नाही परंतु आमच्याबद्दल आम्ही असं सांगतो की वीस जानेवारीला आम्ही गाव सोडणारे दिशा मुंबईची आहे आणि ध्येय आरक्षणाचं आम्ही त्या दिशेनं चाललो आहे दिवस मात्र पाच आहेत का सहा आहेत का आठ आहेत हे सांगता येणार ना नाहीत कारण माझ्या चालणाऱ्या लोकांचीसुद्धा फजिती नाही झाली पाहिजे त्यांना नुसतं पळवायचं रात्रंदिवस पाय सुलले दुखणे आले तिथे ने नेऊन ॲडमिट करायचं का त्यांना मुंबईत नेऊन सगळे सुरक्षित राहिले पाहिजे सगळ्या समाजाच्या हिशोबानं सगळ्याला चालावं लागणार आहे पोरांना पळता येतं आहे म्हणून ते पळणार जोरात चालणार आणि वयोवृद्ध त्यांचा विचार नाही करायचा मुलांचा विचार नाही करायचा तारीख म्हणजे एखादी समजा अमुक अमुक तारखेला पोहोचणार आहेत तिथं गेल्या का वाटप आहे का आरक्षणाची मग जायच्या आधी हुकन नाही ना तसं असतात मग तेच वाहनं पळलेली असते आम्ही डायरेक्ट मग ते एकवीसला जाऊ शकतो सकाळी आम्ही तिथं वीसला इथून वाहनात बसायचं एकवीसला सकाळी हजर काही तर आहे का एकवीसला वाटप हे आरक्षणाची आम्ही त्या दिशेनं चाललो एक दोन दिवस मागं पुढं होऊ शकतं पण लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे आम्हाला जी। लोक का ते नेऊन ॲडमिट नाही करायची लोकांच्या जीवाची काळजी आम्हाला घ्यायची हा सगळा दौरा पायपाई असेल का अजून मधून रात्रीचा वेळी वगैरे नाही नाही पायीपाय पायी शब्द दिला पायी हो पायी शब्द दिला पायी सगळा मराठा समाज पाहिजे चलं त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण कायमचं जाहीर करावं आता एकदा अंतरवाली सोडली विषय संपला मुंबईत जाणार म्हणजे जाणार मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झाले का तुमचं मुख्यमंत्र्यांनी काय आवाहन केलं होतं किती वेळा बोलणं झाले नाही त्यांचा परवा फोन आला होता तब्येतीची फक्त विचारपूस करायला कशी काय बस आणि आम्ही ते समितीचा विषय त्यांना सांगितला हे समितीने काम केलं पाहिजे महाजन साहेबांना सुद्धा सांगितलं की समिती समितीनं काम मराठवाड्यात वाढवलं पाहिजे आणि महाराष्ट्रात सुद्धा वाढवलं पाहिजे गुन्ह्यांच्या बाबतही आम्ही त्यांना महाजन साहेबाला सांगितलेलं होतं की तुम्ही घेतो घेतो म्हणून आणखीन काय प्रकारे लक्षात यायला आणि विषय विषयसुद्धा त्यांना सांगितला होता पण मला वाटतं नोटीशीचा विषय थांबलेला दिसतोय असा अंदाजा आहे कारण ते वाहनं शांततेत जाणार आहेत आणि खाण्यापिण्याचं धान्य घेऊन जाणार आहेत म्हणून सरकारला त्याच्यावरती काही ॲक्शन नाही करता येणार ना। कारण ते काय दगडं घेऊन नाही चालले त्या ट्राल्यात म्हणून ते, ते थांबलं आहे आणि मराठा समाजाला विनंती आपण काय दगड घेऊन नाही चाललो ट्राल्या घ्या आपलं संरक्षण होणारे रात्री पाऊस आला दिवसा पाऊस आला ऊन लागायला लागला आपल्याला बसता येईल जेवता येईल परत खाली बसता येईल खाली जर ओलं असलं चिखल असलं तर आपल्या वानात आपल्याला झपता येईल त्यामुळे ते घ्या त्यात काय दगडं नाही सरकार काय अडवणार नाही काय करणार नाही आणि जप्ती केली तर फडणवीस साहेबाच्या घरी जाऊन बसू सगळेजण वीस तारखेला मराठा समाज मुंबईला आंदोलन करण्यासाठी जात आहे दरम्यान ओबीसीच्या नेत्यांनीही मुंबईमध्ये आंदोलनासाठी परवानगी मागितली आहे त्याच दरम्यान नाही त्यांचं नाही मला माहिती ज्याला त्याला अधिकारी त्यांच्याबद्दल आम्हाला नाही त्यांनी हं दोन तीन दिवस झाले bookService काही स्टेटमेंट देत नाही जाऊ दे बाबा त्याचं तुम्हाला